सिद्धार्थ खरात म्हणजे नाव सांगा आपलं धन्यवाद मी सिद्धार्थ रामभाऊ खरात मेहकर मतदारसंघातून आलेलो आहे मेहकर हा मतदारसंघ पश्चिम महाराष्ट्रा पश्चिम विदर्भामध्ये येतो महोदय अध्यक्ष महोदय आपणास माहिती आहे की पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा यामध्ये सोयाबीनचं जे पिकाचं प्रमाण आहे ते ऐंशी टक्के आहे आणि आपल्या भागातला जो शेतकरी आहे तो ऐंशी टक्के पेरा आहे तो सोयाबीनचा तो पेरत असतो आणि महोदय सोयाबीनला शासना नाफेडनी जी एम एस पी आहे मिनिमम सपोर्ट प्राइस ही चार हजार आठशे ब्याण्णव केलेली आहे प्रत्यक्षात नाफेडची खरेदी आता कुठे सुरू झालेली आहे आणि सप्टेंबर अखेर पर्यंत सगळा सोयाबीनचा जे काही उत्पन्न आहे शेतकऱ्याच्या घरामध्ये आलेला आहे सोयाबीन हे बारा महिन्याचं कोरडवाहू पीक असल्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी त्याचं कॅश क्रॅप म्हणून